श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे का करतात किंवा अंगारकी व संकष्टी चतुर्थी यामध्ये काय फरक आहे, तर आज आपण जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे असे दैवत आहे की जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात. गणपती बाप्पाची वर्षभर आपण पूजा करतो. दरवर्षी गणेश उत्सव हा 10 दिवसाचा आपण फार उत्साहात साजरा करतो. आपण दर महिन्याला गणेश उपासना करतो. तर संकष्टी चतुर्थी करताना यामागील काही कथा आहे की एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला, तेव्हा त्याला पाहून उपवासाने चंद्र हा हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहेल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहेल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. तेव्हा गणपती बाप्पाने सांगितले की संकष्टी चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतकमणी चोरल्याचा खोटा आळ आला होता आणि तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे तो गेला आळ, अशी कथा आहे. मग हे व्रत कुणी करू शकतं? तर हे व्रत लहानांपासून अक्षरशः वृद्धांपर्यंत करू शकतं. आबाल वृद्ध, स्त्री पुरुष सर्वांनीच हे व्रत करायचं. हे व्रत खूप साधे, सोपे आणि अत्यंत शुभ फल देणारे आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी अशी विशेष फलदायी व महत्त्वाची चतुर्थी मानतात. प्रत्येकाने किमान वर्षातून 2 तरी अवश्य चतुर्थी कराव्यात. आता आपापल्या घरी संध्याकाळी देव्हाऱ्यावर मंगलमूर्तीची श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक, मोदक खूप प्रिय आहेत बाप्पाला, ते अर्पण करावेत. आणि चंद्रोदयानंतर मात्र गणपती श्लोक वाचूनच आपण आपला उपवास जो काही दिवसभराचा धरलेला असतो तो सोडावा. संकष्टी चतुर्थी ही कधी असते? तर संकष्टी चतुर्थी ही व्रत हे महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी येते. ही श्री गणपतीच्या उपासनेचा हा दिवस असतो आणि दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडावायचे असते. श्री संकष्ट हरण गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत 21 संकष्टा करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सतत संकष्टीचा उपवास करतात. संकष्टी करणाऱ्यांनी नेहमी संकष्टी चतुर्थी महात्म्य हे वाचणं आवश्यक आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही गणपतीची उपासना करू शकता, गणपतीचा जप करू शकता. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेशाचं चिंतन करावं. अंगारकी व संकष्टी चतुर्थी यामध्ये काय फरक आहे तर अंगारकी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा ती अंगारकी असते आणि त्याला आपण अंगारकी चतुर्थी म्हणतो. आणि दर महिन्याला दुसऱ्या पंधरवड्यात जी चतुर्थी येते पण ती मंगळवारी येत नाही, त्या चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो. अशा पद्धतीने आपण गणपतीची उपासना करतो. गणपती बाप्पा हा सगळ्यांनाच खूप प्रिय आहे आणि तो आपली सर्व इच्छाही लवकर पूर्ण करतो, अर्थात चांगलीच इच्छा पूर्ण करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.